Airoli sector 4 doctor Babasaheb Ambedkar उद्यानमध्ये चिंतामण कांबळे, चंद्रकला कांबळे यांची नात व समाजसेवक प्रवीण कांबळे व समाजसेविका जया कांबळे यांची चिमुकली पूर्वी हिचा वाढदिवस थाटामाटात साजरा करण्यात आला. सुरुवातीला अशोक बुद्ध विहारात गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमेस माता रमाबाई महिला मंडळ व महिलाद्वारे हार व फुले वाहून अभिवादन करण्यात आले. तसेच हळदी कुंकूचा कार्यक्रम महिलांनी एकमेकांना हळदी कुंकू करून व तसेच प्रभागातील महिला व जमलेल्या कांबळे कुटुंब यांनी महिलांना फूल व वाण वाटप करून हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. चिमुकली पूर्वी महिलांनी ओवाळून व सर्व उपस्थित मध्ये केक कापून एकमेकांना केक भरवून वाढदिवस साजरा केला. या प्रसंगी कुटुंबातील, प्रभागातील मित्र परिवार, ज्येष्ठ नागरिक यांनी पूर्वी हिला पुष्पगुच्छ व गिफ्ट देऊन, विविध खेळणी देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी स्थानिक माजी नगरसेविका हेमांगी सोनावणे, काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष अंकुश सोनावणे, माजी महापौर सुधाकर सोनावणे, ॲडव्होकेट अमोल उघाडे, UP Bhosale व कैलास काटे यांनी विशेष शुभेच्छा दिल्या. आलेल्या पाहुण्यांना कांबळे कुटुंबाकडून रिटर्न गिफ्ट देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी स्नेह भोजनाचा कार्यक्रमचे आयोजन करण्यात आले होते. सर्व महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक व बच्चे कंपनी यांनी स्नेह भोजनाचा स्वाद घेतला. सर्वजण उपस्थित राहून चिमुकली पूर्वी यास आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या. याबद्दल प्रवीण कांबळे व जया कांबळे यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
पहिला प्रथम मी सगळ्यांना माझा मानाप्रमाणे जय भीम घालते. आणि इथं चिंतामणी कांबळे आणि चंद्रकला कांबळे यांची नात आहे पूर्वी. प्रवीण कांबळे आणि काय जया कांबळे यांची मुलगी आहे, प्रथमच ती झालेली आहे. आणि तिचा कार्यक्रम इतका छान झाला, इतका छान झाला आमच्या बुधवारामध्ये, खूप छान झाला, अतिशय आनंद झाला आम्हाला. कारण सगळ्या माता रमाई महिला मंडळ आम्ही जमलो, खूप मजा केली तिथं. आणि प्रवीण कांबळे असा म्हणला होता की आम्हाला संगीत खुर्ची, पण संगीत खुर्ची काही नव्हती इथं, पण मजा केली आम्ही खूप खूप, अतिशय छान झाला. हळदी कुंकू झाला त्या कार्यक्रमानिमित्तानं, हळदी कुंकू दिले त्यांनी. आणि मंदिरामध्ये आमच्या बुधवारामध्ये खूप छान वंदना झाली आमची, पंचशील झालं, त्रिशरण झालं. आणि असेच कार्यक्रम व्हावं. हे कार्यक्रम होत असताना आमचा खूप अतिशय आनंद झाला म्हणा, कारण असेच कार्यक्रम व्हावं, ह्या ठिकाणी लग्न देखील व्हावं. आणि लग्नासारखंच त्याने बड्डे केला, मुलीचा पहिला बड्डे खूप छान केलं. आणि तिथं मंदिर आमचं खूप बुधवार लहान आहे, ह्यापेक्षा मोठं व्हावं अशी आमची इच्छा आहे. आणि ह्यानं देखील त्याच्यात भाग घ्यावं, प्रवीणनं देखील भाग घेतला पाहिजे. आणि ह्या मुलीला माझं खरोखरच उदंड आयुष्य लाभो माझ्या माता रमाई महिला मंडळातर्फे आणि माझ्या गायकवाड परिवारातर्फे. खरोखर तिचं आयुष्य खूप चांगलं जावं, अति आनंदाचं आयुष्य जावं, तिला आरोग्य चांगलं लाभो, तिला तिच्या आईवडिलाची भारून भार उत्कर्ती व्हावं, तिच्या आजी आजोबाला आयुष्य लाभो तिला पाळण्यासाठी, तिला झोपण्यासाठी. आणि मुलगी म्हणून कुणी नाराज होणे, त्यानं इतकं छान बड्डे केला, त्याचं बघून मुलीचा बड्डे दुसऱ्यांनी असंच करावं. मुलगी झाली तरच मुलगा होणार आहे, नाहीतर मुलगा होणार नाही. मुलीला पहिला जपा, मुलीला पहिला पाळा. जसं आपण झाड जसं जपतो तसं तिला जपा, मुलापेक्षा जास्त जपा, तिला शिकवा सवरा, हीच मी सांगेन पहिलं प्रथम. खरोखरच अतिशय आनंद झाला मला महिला मंडळाला. आमच्या महिला मंडळाच्या चेहऱ्यावर तुम्ही बघा किती हास्य आहे, खूप छान आहे. कांबळेताई पण असे भाग घेतात आमच्या महिला मंडळामध्ये, ते आपण उत्कर्षच आहेत, खूप खूप छान छान गोष्टी करतात त्या, आणि त्यांना पहिल्यापासून आवड आहे ह्या गोष्टीची. आता तिच्या वडिलांना मी पहिला प्रथमच बघितलं म्हणजे, पण त्यांचा घराणा आहे, धार्मिकच आहे त्यांचा घराणा, पण खूप छान त्यांना कार्यक्रम केलं, अतिशय आनंद झाला मला. आणि त्या मुलाला मी परत एकदा लाख लाख शुभेच्छा देते. जय भीम.
जय भीम.
काय भावना आहे? आज या ठिकाणी आपण पाहिलं तर आमच्या जया वहिनी व प्रवीणदादा यांची चिमुकली पूर्वी हिचा आज प्रथम वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी आपण सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत. पूर्वी हिचं पुढचं आयुष्य जे आहे ते सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो, आयुष्यात तिने भरपूर प्रगती करो, शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा या समाजात नवीन बदल घडावा या दृष्टीनं आईवडील ज्या प्रकारे या ठिकाणी या समाजाची सेवा करत आहेत, त्या ठिकाणी तिच्याकडून सुद्धा एक समाजाचं भलं हो ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्या ठिकाणी अशा गरीब गरीब परिस्थितीतून ह्या समाजातून हे दोघंही दाम्पत्य वर आलेलं आहे, त्यामुळे आपण एक त्यांच्याकडून आदर्श घेण्यासारखं आहे आणि जे समाजात जे काम करत आहेत त्यांना पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा मी शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
दिवसानिमित्त आज मी नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष VP Bhosale या ठिकाणी आलेलो आहे. तर मुलीला माझ्या व माझ्या परिवारातर्फे जन्माला जन्मी शुभ आशीर्वाद देतो आणि भगवंत त्या कांबळे कुटुंबाला आणि मुलीला की चांगलं आयुष्य देव हीच माझी प्रार्थना आहे.
हा कार्यक्रम मी सर्वप्रथम बुद्धविहारात स्वतःहून स्वतःच्या मनाने घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याला मला यश भेटलं. आणि मी कार्यक्रम आपल्या बुद्धविहारामध्ये घेण्याचं ही माझी हट्ट होती की कारण की आजपर्यंत या बुद्धविहाराच्या आवारामध्ये कुठलेही कार्यक्रम वैयक्तिक झाले नव्हते. त्यासाठी मी माझ्या कांबळे परिवाराचा हा कार्यक्रम व्हावा म्हणून हा कार्यक्रम माझ्या मुलीचा प्रथम वाढदिवस म्हणून इथे आज साजरा करतोय. आणि मला असं वाटतं की मी जर एवढं धाडस केलं तर याच्या पुढेही आपल्या समाजाची काही लोक या म्हणा या काही तरुण पिढी म्हणा ते त्यांच्या घरामधले कुठलेही कार्यक्रम असतील ते चांगल्या पद्धतीने करतील. मी याच्यासाठीच हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीचा घेतो. भोजनाचा कार्यक्रम मी चांगल्या पद्धतीने ठेवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, लहान मुलांना कंपास म्हणून आपल्याकडून एक मुलीकडून एक रिटर्न गिफ्ट जावं म्हणून आपण एक कंपास पेटीचा बॉक्स आपण दिलेला आहे. प्लस महिलांचा हळदी कुंकू सुद्धा साजरा केलेला आहे. आणि या सर्वांसाठी मला माता रमाई महिला मंडळ यांनी खूप मध्ये मदत केलेली आहे आणि फक्त महिला मंडळाने मला मदत केली आहे का, कारण की हळदी कुंकूचा कार्यक्रम आपण इथे साजरा करणार होतो त्याकरिता. आणि हे महिला मंडळ असंच आपल्या सर्व समाजाच्या हर एक व्यक्तीला हर वेळी मदत करेल असं मी इच्छा बाळगतो. समाज आला, माझे नातेवाईक आले, रबाल्यातून खूप काही लोक आली, नवसीलमधून खूप काही लोक आली. मला आनंद झाला की मला सर्वांनी माझ्या मुलीला आशीर्वाद देण्यासाठी एवढा पुढाकार घेतला. याच्या पुढे कोणत्याही समाजाच्या मुलीचा कुठलाही कार्यक्रम असेल तर मी माझ्या समाजासाठी हजर राहीन, फक्त एवढीच इच्छा बाळगतो आणि सर्वांना धन्यवाद म्हणतो की ते माझ्या मुलीच्या वाढदिवसाला आलं, त्याच्याबद्दल मी खूप आभार मानतो.